राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळाच्या तयारीत. सांगलीत राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांच्याकडून पक्षाचा आढावा. महायुतीकडून रासपला हव्यात चाळीस जागा अन्यथा स्वबळावर लढण्याची तयारी. पंतप्रधानांची खुर्ची हरल्याशिवाय आरक्षण मिळणार नाही, मराठा ओबीसी धनगर आरक्षणाबाबत जानकरांचे वक्तव्य. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रीय समाज पक्ष स्वबळाच्या तयारीत आहे. सांगलीत आज रासपाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांनी पक्षाचा आढावा घेतला आणि यावेळी त्यांनी महायुतीकडून रासपला चाळीस जागा द्याव्यात अन्यथा दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा स्वबळावर लढण्याची तयारी आमची आहे असा इशारा दिला आहे. राष्ट्रीय समाज पक्ष राज्यभरात तयारीला लागलेला असून SANGLI जिल्ह्याचा तयारीचा मेळावा आज सांगलीत घेण्यात आला आणि यामध्ये महादेव जानकर यांनी सर्वांना महायुतीकडून योग्य जागा मिळाल्या तर ठीक, नाही तर स्वबळावर लढण्यासाठी सज्ज व्हा असे आदेश दिले आहेत.
काय नाही, महायुतीला आमचं म्हणणं आहे जर चाळीस जागा देत असाल तर आम्हाला बोलणी करा, नाहीतर आम्ही आमच्या तयारीवर आपण लढतोय, बाकी काही नाही. स्वय स्वबळावर आहे आणि आपण नाराज बी नाही महायुतीवर, म्हणजे आपण त्यांच्यावर एहसान करा असं बी काही नाही. त्यांचा त्यांचा पक्ष वाढवायचा अधिकार आहे, तसा आमचा आम्हाला पक्ष वाढवायचा अधिकार आहे. त्यामुळे आपण त्यांच्यावर नाराज असायची काही गरज नाही. काँग्रेसला किंवा भाजपला नुसतं शिव्या देऊन उपयोग नाही. आमच्या रासपाची लाईन कशी वाढेल ही आमची भूमिका आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.